कोण कार्यकर्ता कुणात त्याची क्षमता आहे ते ओळखण्याची त्या लीडरमध्ये पात्रता पाहिजे. लीडर म्हणजे केवळ निवडणुका लढवणारा माणूस लीडर नाही, त्या शाळेतला हेडमास्तर देखील लीडर असू शकतोय, माध्यमिक महाविद्यालयाचा प्राचार्य देखील लीडर असू शकतोय. तिथलं टीम वर्क करणं, सहकार्याला काम योग्य सांगणं, सगळ्याला विश्वासात घेणं, मॅनेजमेंटचं ऐकणं, शासनाचे GRचं फॉलोअप करणं, वेळेवर पत्र पाठवणं, हे त्याला लीडर म्हणतो. आपल्याकडे कसं झालं, लीडर म्हणजे अहमदपूरमध्ये विनायकराव बाबासाहेब खंदाडे हेच, असं नाही ना. केवळ निवडणुका लढवणारा माणूस लीडर नाही, त्या संस्थेचा जो माणूस प्रमुख आहे तो नेतृत्व करणारा लीडर आहे, त्याला म्हणतो आपण. आणि मग त्याच्यामध्ये हे सगळे गुण असले पाहिजेत.
आवाज बहुजनांचा.